व्यक्त केलेला आहे. त्यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी Ajay Mane यांनी.
भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका हा सामना काही वेळात सुरू होईल. त्याच्या पूर्वीची ही दृश्य आम्ही DY Patil Stadium बाहेरून दाखवतोय. खरं तर नव्या ट्रॉफीसाठी आज दोन्ही संघ तयार झालेले आणि त्यापूर्वी ही सगळी जय्यत तयारी आणि सगळ्यात विशेष म्हणजे यंदा वुमेन्स Cricket म्हणजे महिला Cricket संघासाठी महिला ज्या आहेत त्या चेअर करण्यासाठी आलेल्या आहेत. आप आज जो है चेयर करने आई हो, क्या आपकी प्रतिक्रिया है, क्या भावना है?
मैं चाहती हूँ कि हरमन के लीडरशिप में इंडिया वर्ल्ड कप जीते और हम सब फिर से दिवाली मनाएं।
हम सब फिर से दिवाली मनाना चाहते हैं, बट सामने दक्षिण अफ्रीका भी तो है.
दक्षिण अफ्रीका को हम लोग हराए नहीं है इस वर्ल्ड कप में, इसीलिए तो हमें हराना है.
तो आज छुट्टी, उसके बाद मैच, फिर आज का माहौल कैसा रहेगा?
बहुत बढ़िया.
कौन जीतेगा, क्या लग रहा है?
India obviously.
Chak De India, your game ignite, असे हे सगळे हरमनचे फॅन आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आजचा सामना अतिशय रोमांचक आणि विशेष म्हणजे ऑडियन्स अतिशय रोमांचक आजच्या सामन्यासाठी असतात. त्यामुळे सामना चुरशीचा कसा होईल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल संगारेसह मी Ajay Mane, ABP Majha, मुंबई.
महिला एकदिवसीय विश्वचषकाचा अंतिम सामना आज भारत आणि दक्षिण आफ्रिकेमध्ये होतोय. या सामन्यामध्ये सांगलीची कन्या आणि भारतीय संघाची.